शिवसेना फोडून मोदींच्या पायाशी ठेवणे हाच एकनाथ शिंदेंचा ड्रीम प्रोजेक्ट, संजय राऊतांचा हल्लाबोल. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या ड्रीम प्रोजेक्टवर मोठं वक्तव्य केलंय. एकनाथ शिंदेंचा ड्रीम प्रोजेक्ट एकच होता, शिवसेना फोडून मोदींच्या पायाशी ठेवणे, असं संजय राऊत यांनी आज माध्यमांसमोर बोलताना म्हटलेलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडालेली आहे. eknathshinde यांचा साताऱ्यातील ड्रीम प्रोजेक्ट थांबवण्यात आलेला आहे. यावर बोलताना संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे की eknathshinde यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट होता आणि तो म्हणजे शिवसेना फोडून मोदींच्या पायाशी ठेवणे. यूज अँड थ्रोमध्ये बाळासाहेब ठाकरे यांचं नाव आहे, त्यांचे नाव कसे काढणार, बापाचा ब काढणार का, असा देखील सवाल राऊत यांनी केला आहे. परंतु eknathshinde यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट पूर्ण झालेला नाही. शिवसेना आजही मजबूतीने उभी आहे. काही आमदार खासदार गेले आहेत, परंतु शिवसेना मजबूत असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. तर भाजपच्या स्थापना दिवसावर बोलताना राऊत म्हणाले की भाजपाची स्थापना आमच्यासमोर झाली. मूळ शिवसेना भाजपला सिनियर आहे, तेव्हा एका उदात्त हेतूने त्यांचा जन्म झाला होता, परंतु त्यांनी ज्यांनी पक्षाला जन्म घातला ते लालकृष्ण अडवाणीसारखे नेते तुरुंगात आहेत. आत्ताच भाजप मूळ भाजप नसल्याची टीका राऊतांनी केली.
एकनाथ शिंदेचं ड्रीम प्रोजेक्ट एकच होतं, ते म्हणजे शिवसेना फोडायची आणि मोदींच्या पायाशी नेऊन ठेवायची. ते त्यांचं ड्रीम प्रोजेक्ट होतं. बाकी त्यांच्या ड्रीम प्रोजेक्ट विषयी माहीत नाही, पण शिंदेच्या त्या ड्रीम प्रोजेक्टचं काय त्याला सफलता मिळाली नाही. शिवसेना मजबूतीनं उभी आहे अजून. ठीक आहे, आमदार खासदार गेले असतील, शिवसेना फार मजबूतीनं उभी आहे आणि त्यांचा जो पक्ष आहे ए संशी,
यावरूनच त्यांनी उद्धव ठाकरेंवरती टीका केलेली आहे. ते म्हटले की यूज अँड थ्रो म्हटलं तर चालेल का?
ते ए संशी यूज अँड थ्रो मध्ये मध्ये बाळासाहेब ठाकरे आहेत बी, त्याचं काय ते त्यांना काढता येणार नाही ना. यूज अँड थ्रो आहे, मध्ये ब आहे ना, त्या ब च काय बाप आहे तो. तर हे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.